नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. मुख्याध्यापकांसह शिक्षकेतरांची उन्हाळी सुट्टी रद्द, ऑनलाईन कामासाठी शाळेत हजर राहण्याचे आदेश, अशी मोठी बातमी मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये 11वी प्रवेश प्रक्रिया, शैक्षणिक डेटा अद्ययावत करणे व इतर महत्त्वाची कामे उन्हाळी सुट्टीत पार पाडण्यासाठी शिक्षण संचालनालयाने आदेश दिले आहेत. त्यामुळे मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुट्टी रद्द झाली आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये 11वी प्रवेश प्रक्रियेचे ऑनलाईन कामकाज, आधार व अपार ID अद्ययावत करणे, स्कूल मॅपिंग आणि संच मान्यता दुरुस्ती यासारखी महत्त्वाची कामे उन्हाळी सुट्टीतच पार पाडावी लागणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.